आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in। Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290।
पूर परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून नद्यांची पात्रे गाळमुक्त होणे आवश्यक आहे. जिल्ह्यातील नद्यांमधील गाळ वर्षानुवर्षे काढलेला नसल्याने नद्यांचा प्रवाह रोखला जाऊन नदीकाठच्या गावांना पावसाळ्यात पुराचा धोका संभवतो. म्हणूनच जिल्ह्यात गाळमुक्त नदी मोहीम राबविणे आवश्यक आहे. आज वरवडे येथे या मोहिमेचा शुभारंभ झाला असून 15 मे पर्यंत टप्प्याटप्प्याने जाणवली नदी गाळमुक्त करणार असल्याचे मत्स्योद्योग व बंदरे विकास मंत्री तथा पालकमंत्री नितेश राणे म्हणाले. गेल्या आठवड्यात झालेल्या बैठकीत गाळ काढण्यासाठी काही ठिकाणे आम्ही निश्चित केली होती. पूर परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून गाळमुक्त नद्या करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. त्यानुसार 1 फेब्रुवारीपासून या कामाचा शुभारंभ करणार होतो. त्यानुसार हे काम सुरू करण्यात आले आहे. हे काम 15 मेपर्यंत 4 टप्प्यात होणार आहे. तसेच इतरही कामे लवकरच सुरू होतील. तसेच गाळ काढण्यासाठी आलेल्या निर्देशानुसार निधींची तरतूद करून सर्व कामे पूर्ण केली जातील, असे मत्स्योद्योग व बंदरे विकास मंत्री तथा पालकमंत्री नितेश राणे यांनी सांगितले.
त्या दिवशी जसं मी 24 जानेवारीला जाहीर केलं होतं की 3 स्पॉट आम्ही लोकांनी निवडलेले आहेत, त्यापैकी हा एक स्पॉट आहे जिथे आज सुरू होत आहे आणि 2 स्पॉट टप्प्याटप्प्याने सुरू होणार आहे. त्याची चर्चा आमची PPP model म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपच्या माध्यमातून ते दोन्ही स्पॉट आम्ही निवडलेले आहेत. एक कुडाळ क्रीडाईशी बोलणं होतं आहे आणि बांद्याच्यासाठी पण काही नावं पुढे आलेली आहेत आणि आम्ही लगेच त्यांना ती जबाबदारी देणार आहोत काम सुरू करण्यासाठी. हे जे काय आज काम सुरू झाले ते 15 मेपर्यंत 4 टप्प्यामध्ये काम पूर्ण होणार आहे आणि त्याच पद्धतीने हळूहळू टप्प्याटप्प्याने जे अन्य निवेदनं आमच्याकडे गावातून आलेले आहेत ते त्याप्रमाणे आमचं जिल्हा प्रशासन म्हणून <clears throat> निधीची तरतूद करून सगळ्याच निवेदनाला च्या अनुसार गाळ काढण्याचा मोठा कार्यक्रम आपण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घेणार आहोत, जेणेकरून येणाऱ्या कालावधीमध्ये पूर परिस्थिती इथे निर्माणच होणार नाही हा उद्दिष्ट ठेवून आम्ही हा कार्यक्रम आजपासून शुभारंभ करतो आहे.
साहेब, जसं गाळ
त्यासाठी मी आणि आमच्या जिल्हाधिकारीजींनी काही पर्याय विचार केलेले आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये काही मोठे रस्त्यांची कामं सुरू आहेत, त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरांशी आमचं बोलणं सुरू आहे, क्रीडाईशी आमचं बोलणं सुरू आहे, जिल्ह्याच्या क्रीडाई संस्थेशी. आता त्यांना ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या ह्या गाळच्या निमित्ताने उपलब्ध होतील आणि म्हणून ह्या दोन्ही संस्थांना एकत्र करून जो बाहेर निघालेला जो गाळ आहे त्याच्या माध्यमातून दुर्गंधी पसरू नये आणि एकंदरीत ज्यांना तो वापरू शकतो योग्य जागी, त्या दृष्टिकोनातून आमची चर्चा सुरू आहे. कुठेही लोकांना दुर्गंधीचा सामना करायला होणार नाही किंवा ती वेळ येणार नाही याची काळजी जिल्हा प्रशासन म्हणून आम्ही घेणार आहोत.
जानवली नदीवरील वरवडे येथे सेंट उर्सुला हायस्कूलच्या पुलानजीक नदीतील गाळ काढण्याच्या कामाचा शुभारंभ मंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत भाजपा महिला जिल्हाध्यक्ष श्वेता कोरगावकर यांच्या हस्ते झाला. यावेळी जिल्हाधिकारी अनिल पाटील, प्रांताधिकारी जगदीश कातकर, तहसीलदार दीक्षांत देशपांडे, जलसंपदाचे कार्यकारी अभियंता VB Jadhav, उपअभियंता मंगेश माणगावकर, यांत्रिकेचे उपअभियंता श्री चौगुले, निवासी नायब तहसीलदार मंगेश यादव, भाजपा महिला जिल्हाध्यक्षा श्वेता कोरगावकर, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अभित नाईक, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री, भाजपा तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, दिलीप तळेकर, माजी सभापती प्रकाश सावंत, सरपंच करुणा घाडीगावकर, उपसरपंच अमोल बोंद्रे, अशोक राणे, सोनू सावंत, इब्राहिम शेख, महेश लाड, आनंद घाडीगावकर, सुभाष मालणकर, हनुमंत बोद्रे, रमाकांत घाडीगावकर, छोटू खोत, मंदार मेस्त्री, काका कदम, पांडुरंग मेस्त्री, पुंडलिक निकम, बंडू सिरसाट, श्री हिंदळेकर, भास्कर सावंत, सुनील सावंत, प्रकाश मेस्त्री, सत्यवान मेस्त्री, शिवदास सादये, मारुती वरवडेकर, प्रदीप सावंत, सिद्धेश मेस्त्री, अनंत घाडी, पप्पू पुजारे, सागर राणे, विजय कदम, सोहेल खान आदी उपस्थित होते.